लढ्यामध्ये आम्ही त्यांचे म्हणजे त्यांच्या विरोधातच राहणार फक्त तब्येतींची विचारपूस करायला गेलो तर त्याच्यात गजब करण्यासारखं काय झाली बावनकुळे आणि माझे आणि बावनकुळे साहेबांची आत्ता भेट होईल तुम्ही बावनकुळे बावनकुळे साहेब आणि माझी आता भेट होईल बावनकुळे साहेब साप चुकीचं म्हणाले की माहे तुम्ही त्यांनाच बोला मला विचारू नका मी जे परवा त्यांना भेटायला गेलो धनंजय मुंडे यांच्या तब्येतीची चौकशी करायला गेलेलो आहे आणि तब्येतीची चौकशी करणं याच्यात गैर नाही संतोष देशमुखचा लढा आणि तब्येतीची चौकस चौकशी याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं काही संबंध नाही कृपया जोडू नये कोणाची मध्यस्थी नाही काय नाही रात्री त्याला दवाखान्यात नेलं होतं का दवाखान्यात ने भरणे मामाने यांनी दवाखान्यात नेलं होतं अशा प्रकारची मला माहिती मिळाली म्हणून मी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना भेटून आलो परंतु पुढे काय चर्चा झाली <laughs> काही चर्चा झाली नाही फक्त तब्येतीची विचारपूस केली माझा मी निघून आलो साडेचार तास अहो साडेचार तास कोण म्हणलं बावनकुळे साहेब म्हणले तर बावनकुळे साहेबांना विचार मला विचारू नका माझे आणि त्यांची भेट त्यांच्या निवासस्थानी भेटलो दवाखान्यात आदल्या रात्री नेलत परवाची गोष्ट आहे मला वाटतं मी भेटलो आणि भेटल्याच्या नंतर पुन्हा एकदा बाहेर आल्यावर मी काय केलंय हे तुम्हाला तुम्हीच पाहून घ्या पुढच्या एक दोन दिवसात दु आणखी नवीन काही मी सांगणार आहे त्यावेळेस तुम्हाला कळेल धनंजय मुंडेचा राजीनामा घेणार नाही धनंजय मुंडेचा राजीनामा मागितला नाही हे बघा मी अजून मागितलेला नाही मी हे पहिल्यापासून म्हणतो त्यांचा राजीनामा कोण मागत आहे त्यांच्या पक्षाचेच लोक आणि सर्व लोक इतर लोक जे आहेत ते राजीनामा मागताय त्यांचा पक्ष त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ त्यांच्याबरोबर राहत आहेत आणि त्यांचा राजीनामा घेणं न घेणं हे सर्वस्वी अजितदादा पवार यांच्या हातात आहे लढा सुरूच राहणार आहे लढा हे लोक फाशीवर जाईपर्यंत राहणार आहे धन्यवाद धन्यवाद નૅમલં ને નેઓ ને નંરળા det ખાાઓ નઇઓ ને ને નાવાાળ ને નાભાશંંડાવારલી નાળ ને નેના નેઓને નાાાણનેને નો